कुंभोजमध्ये विधवा माता पालकांचा सत्कार समारंभ संपन्न. महिला दिनाचं औचित्य साधून कुंभोजमधील विधवा माता पालकांचा सत्कार समारंभ रोजी पार पडला. सदर कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनानं झाली. प्राचार्य M. A. Pirzade व सर्व शिक्षकांच्या शुभ हस्ते पालक महिलांना साडी व गुलाबपुष्प देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच शाळेतील महिला शिक्षकांचाही माता पालकांच्या हस्ते सत्कार झाला. विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. माता पालक यांनीही भावपूर्ण वातावरणात आपली मनोगत व्यक्त केली. माननीय प्राचार्य श्री पिरजादे सर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून विधवा माता आपला संसार खंबीरपणानं व नेटानं सांभाळत असतात आणि आपल्या मुलांना समाजाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून समाजामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना त्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केल्याचं सांगितलं. उपस्थितांची मनं हेलवली असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सौ SV Patil यांनी केलं. शेवटी आभार ज्येष्ठ शिक्षक जे लांडे यांनी व्यक्त केले. अत्यंत भावपूर्ण वातावरणात सदरचा कार्यक्रम संपन्न झाला. विविध वर्गातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.